दोडामार्ग तालुक्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. तालुक्यातील लहान पूल, कॉजवे पाण्याखाली गेल्यानं, शिवाय पर्यायी रस्ते वाहून गेल्यानं त्या गावांचा संपर्क तुटलाय. ठिकठिकाणी झाडांची पडझड झालीय. तिलारी घाटाच्या पायथ्याशी डोंगरातील चिखल झाला. राणेवाडी येथे रस्त्यावर पाणी आल्यानं रस्त्याला नदीचे स्वरूप प्राप्त झाले. परिणामी वाहतूक ठप्प झाली. तर साटेली भेडशी येथील एक घर व आस्थापनेवर झाड पडल्यानं नुकसान झाले. एकंदरीत तालुक्यात पावसानं हाहाकार माजवलाय. दोडामार्ग तालुक्यात सोमवारी रात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झालीय. मात्र मंगळवारी पावसाचा अधिकच जोर धरला. पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. तालुक्यातील लहान पूल, कॉजवे पाण्याखाली गेले आहेत. शिवाय तालुक्यात अनेक गावांना जोडणाऱ्या पुलाचं काम करताना निर्माण केलेले पर्यायी रस्ते वाहून गेले आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. साटेली भेडशी वरचा बाजार येथे एक झाड घर व आस्थापनेवर कोसळले. यात पत्र फुटले. झाड पडत असताना आवाज आल्यानं सर्वांनी तेथून पळ काढल्यानं ते बालंबाल बचावले. मात्र घर व आस्थापनाचे यात मोठे नुकसान झाले. स्थानिकांनी कटरच्या साह्यानं ते झाड कापले व जेसीबीच्या साह्यानं ते बाजूला केले. Bureau news, Kokanshahi.